बालहट्ट, स्त्री हट्ट आणि राजहट्ट ह्या पुढे कुणाचं चालत नाही हे म्हणतात खरं आहे. कारण सकाळपासून प्रतिष्ठाचं उठलं होतं. सकाळी म्हणजे आताच 6:30 6:45 वाजलेत, तरीसुद्धा प्रतिष्ठाचं सकाळपासून सुरू होतं की मम्मी तुमच्या लग्नाचा अल्बम बघायचा आहे, मम्मी तुमच्या लग्नाचा अल्बम बघायचा आहे. सकाळी सकाळी उठून जाऊन मम्मीकडून जाऊन तिनं अल्बम आणलेला आहे आणि आता मला म्हणाली की मम्मी अल्बम दाखव, मला अल्बम दाखव. तिनं किती वेळेस तरी बघितलेला आहे, पण ते अल्बम बघण्याची लहान मुलाची जी इच्छा असते ती कधी संपतच नाही. त्यांना रोज जरी अल्बम दिला तर ते बघण्याची म्हणजे इच्छा त्यांची असतेच असते. आता आज प्रतिष्ठा आमच्या लग्नाचा अल्बम बघणार आहे. तुम्ही पण बघा आमच्या लग्नाचा अल्बम. पूर्ण कोरोनामधलं हे लग्न आहे. कसा अल्बम आला आहे, कसे फोटोज आले ते अवश्य बघा. प्रतिष्ठा, सकाळी सकाळी काय सुरू आहे आता काम तुमचं?
काय
काय करायला तुम्ही? अल्बम बघतात का? कुणाचा बघायला अल्बम? कुणाचा आहे ते अल्बम? मोठी मम्मीच्या लग्नाचा आहे?
नाही तुमच्या.
हां, मग तेच म्हणायले ना, मला वाटलं मोठी मम्मीच्या लग्नाचा कसं काय की. मग मला पण दाखवतेस का?
हो.
दाखवतेस ना?
हो.
हां, बघू बरं. बघू पहिल्यापासून दाखव. हां, काढा पेज काढा. हां, हे कोण आहे?
मी मम्मी.
हां हां, कुठे आहे मम्मी? कुठे आहेत पप्पा?
इथं मम्मी आणि इथं पप्पा.
हां, दाखवा दुसरं पेज. लग्नाच्या तिकडं म्हणजे हिच्या पप्पाच्या तिकडं व्हिडिओ कॅसेट केलं होतं आणि इकडं आम्ही अल्बम केला होता. हे बघा प्रतिष्ठा, हे कोण आहे इथं?
काय?
कोण आहे?
काका.
काका कुठं आहेत काका? वीरदादा आहे का नाही याच्यात?
काय?
फक्त अल्बम बघायचा होता का, बोलायचं नव्हतं का? हे बघा सगळा अल्बम.
मग बोल.
हा, कुठं आहे? कुठं आहे? नवरी आहे काही? मम्मी आहे काही?
हा.
हम्म हम्म बघा.
हा.
कोण आहे?
पप्पा.
हा, कोण आहे?
मम्मी.
इकडं कोण कोण दिसतंय आणखी? कोण कोण दिसतंय? सरक सरक, हात काढा. इकडं कोण आहे? मम्मी पप्पाच आहेत प्रतिष्ठाचे. म्हणजे आता आमच्या लग्नाचा अल्बम आहे म्हणून आम्ही दोघं आहोत जास्त. प्रतिष्ठा, छान वाटेल का अल्बम बघताना?
काय? हो.
हा, कोण कोण आहे अल्बम मध्ये बघ बरं. आता कोण कोण आहे तिथं, कोण कोण दिसते सांग बरं.
पप्पा,
हा,
मम्मी,
हा, इकडच्या अल्बम मध्ये बघ बरं, इथं कोण कोण आहे इथं, इथं सांग बरं.
शेतातली आई, शेतात.
इथं कोण आहे?
मोठे पप्पा, मोठी मम्मी, पप्पा, मम्मी, मोठी मम्मी.
हा. छान. हे बघ इकडं कोण आहे ते बघ, हे बघितलंस का तू? हे
लाई.
मामा, मामी. हे बघ इथं कोण आहे? काका, मिठी दीदी. कोण आहे?
मावली तावली.
हा, तेच म्हणलं. घे इकडं फोटो.
पप्पा, मम्मी.
तेच म्हणलं. आता इकडं बघ बरं, इकडं निशा माऊ कुठं आहे? उठ बरं, सांग, बोट दाखवून सांग, निशा माऊ कुठं आहे? कोण आहे?
दिशा भाऊ.
हा, ही कोण आहे?
दिशा भाऊ.
हा, तेच म्हणलं. ओळखायले. मग आपली मिठी दीदी दाखव बरं.
मोठी.
हा, ह्या फोटो मध्ये ती मिठी दीदी कुठं दिसायली का बघ बरं, पटकन सांग. हे बघ इथं मिठी दीदी आहे की. <laughs> मिठी दीदी ओळखते का तुला? हा, हे की दादा ओळखतात का तुला? ही दादा,
हा.
हे की प्रत्येक दादा, मोठे मामा, मोठ्या मामी, ही सर्वज्ञ दादा, प्रणव दादा. हे नाही का ओळखून? हे बघ इकडं आबा,
आबा.
आई. हा, हे इथं पण आबा, आई.
आबा आई.
हा. कुठं आहेत काका आणि माऊ? कोण आहे?
काका.
हा.
माऊ. मोठे पप्पा, मोठे मम्मी.
हा.
काका, मिठी दीदी, मोठे पप्पा, आ काका.
हा. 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 तेच म्हणलं. हे बघ, हे आमच्याच दोघांचे फोटो आहेत बघ. तेच म्हणलं.
मम्मी, मम्मी,
प्रतिष्ठाचा एकच प्रश्न होता आमच्या दोघांच्या लग्नात, प्रतिष्ठा कुठं होती, प्रतिष्ठा कुठं होती? बघ काका, मिठी दीदी.
पोटात.
हा,
मम्मी, मी पोटात होते.
पोटात नव्हतीस बाई तू, कुठंच नव्हतीस तू.
बस. नुसतं दिसत का?
तू छोट, हा, पोटात नव्हतीस तू. हे बघ हे मामा.
बाबा.
हा, किती बघ बरं इथं, हे कोण आहे बरं?
आट्टू.
तू कोण आहे? ना ना.
लाला.
अंकल, आई, डॉक्टर अंकल,
छान. हो का इकडं आपले आवडते आले तर. कोण आलंय? हो का?
दादा,
कोण आहे? माय ओळखीन आता वे. आ तसं असतंय वे.
बाय
कुठं आहेत का दादा माय? हे बघ दादा माय दिसले का?
दादा, बाय.
झालं वाटतं, संपत आला
आई,
हो की. कोण आहे बरं ओळख बरं?
लातूरची आई.
हा बरोबर आलं ओळखायला.
मग दुसरे फोटो बघायचे का?
लातूरची आई, लातूरची आई. हा दुसरे पण बघायचे आता. ते दुसरे आता आमच्या लहानपणीचे फोटो बघायला. तो काय धीरज फोटो सेशन केलं होतं.
मग काढून ठेवू का?
पूर्ण ग्रुप फोटो आहे इथं. मुरुडचे आहेत हे सगळे, सगळे घरातलेच आहेत सगळे मुरुडचे. बघा इकडं सुनू मामा, एंजलचा सुनू मामा.
मोठी मम्मी लहान
प्रतिष्ठा ओके फोटो बघ ना.
मम्मी
हा अरे लहानपणीचे फोटो आता दुसरे काढले बाबा प्रतिष्ठानं. प्रतिष्ठाला आता अल्बम बोर व्हायला वाटतं. बस झालं, किती असते लेकरांना किती बघू वाटते. तिचं म्हणजे मूड चेंज झालं वाटतं. आता दुसऱ्या फोटोकडे लक्ष गेले तिचं. आता हे आमचं दोन पेजेस राहिले ते तेवढे बघा आता अल्बमचे.
बावली टावली
बघा हे विदाई शॉट रोना धोना.
छोटीशी.
आणि आमचा अल्बम संपलेला आहे. बघा हे लग्न झालेलाचा फोटो आहे. अल्बम कसा वाटला सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय.